हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी ठेचा झणझणीत खरडा. तर चला मग आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. ठेचा बनवण्यासाठी मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आणि त्यामध्ये मी आता अशा पद्धतीने मिरचीचे तुकडे करून घेतले होते, ते याच्यामध्ये टाकून घेतले आणि शेंगदाणेसुद्धा टाकून घेतले. तर हे आपण आता भाजून घेणार आहोत मीडियम फ्लेमवर. तर आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया, म्हणजे मस्त चटपटीत अशा मिरच्या भाजतील. आता सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकूया आणि सतत हलवत राहूया. आणि अशा पद्धतीने मिरचीला डॉट आले की समजायचं मिरच्या आपल्या भाजत आलेत. मिरच्या आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजलेत. हे बघा, असे ब्राऊन डॉट्स पडले म्हणजे आपल्या मिरच्या मस्त अशा भाजलेत. तर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. किसलेलं खोबरं घालून घेते थोडंसं आणि कोथिंबीर. आता मी गॅस बंद करते आणि हलवून घेते हे दोन मिनिट. आणि तवा आता गार होऊ देऊया, कारण आपल्याला तो चेचायचा आहे, त्यामुळं तवा भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं गार झालं की आपण आता चेचून घेऊया वरवंट्याच्या साहाय्याने. वरवंटा नसेल तुमच्याकडे तर स्टीलचा तांब्या असतो किंवा वाटी, त्याने सुद्धा तुम्ही असा चेचू शकता. अजून पण हा तवा थोडाफार गरम होता, त्यामुळे पकडीच्या सहाय्याने मी तव्यामध्ये हा खरडा ठेचून घेते. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आता खरडा आपला तयार होत आलाय. झणझणीत असा हा खरडा तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकताय. खूप छान लागतो, अप्रतिम लागतो आणि त्यासोबत कांदा. तर ठेचा तयार झालाय. आता हा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया.
बघू शकताय अशा पद्धतीने आपण बारीक करून घेणार आहोत. हा कोल्हापुरी ठेचा कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईबसुद्धा माझ्यासाठी खूप अनमोल आहे. तर इथे तयार झाली आपली गरमागरम भाकरी, खरडा आणि त्यासोबत कांदा.